महाबळी त्याची केली रांगोळी, वैर नाही जगती तळी अयोध्ये ठेवली या लागी.
अ अवेद्य सेवी या लागी अहम रावण त्याची केली होळी. कोणता रावण मारला? अहम रावाचा रावण प्रभू रामचंद्रानं मारलेला आहे. त्याची होळी केली म्हणून सांगितलं. होळी केली की पुन्हा शिल्लक नाही उरणे महाराज. एकदा जाळून टाकलं की पुन्हा ते येतं का परत? भूमीमधून येत नाही. निर्वैर प्रभू रामचंद्र झाले म्हणून अवेद्य केली. अयोध्येला आले प्रभुराम, अयोध्येला प्रभू रामचंद्राचं आगमन झालेलं आहे. ज्यावेळेस प्रभू रामचंद्र सिंहासनावर बसले, शि रा प्रभू रामचंद्राचा अभिषेक झाला आणि अभिषेक झाल्यानंतर हे लोकांनी बघितलं प्रभू रामचंद्राला आणि म्हणून त्या प्रभू रामचंद्राचं वर्णन चालू आहे. ह निर्वैर अशा प्रकारचे प्रभुराम प्रभू रामचंद्र आहेत आणि सिंहासनावर बसले आणि त्यांच्या स्वरूपाचं वर्णन झालेलं आहे.
श्रीरामाचे शुद्ध ज्ञान निज हृदय असे संपूर्ण, ते ते नवोनी निमग्न व्रता ज्ञान ब्रह्मताती.
अहो प्रभू रामचंद्राचं शुद्ध ज्ञान आहे महाराज. आणि शुद्ध ज्ञान कुठं? हृदयाच्या ठिकाणी असतं. आपलं सुद्धा तसंच आहे. शुद्ध ज्ञान कुठं असतं? हृदयाच्या ठिकाणी असतं. जे शुद्ध ज्ञान आहे का काय, पाठीमागं पाटा केलेला ते ज्ञानाचं स्मरण केलं की आपोआप तोंडातून शब्द निघतात महाराज. ज्यांनी हरिपाठ पाठ केलाय का, स्मरण झालं त्या ज्ञानाचं की पहिल्या अभंगापासून शेवटच्या अभंगापर्यंत हरिपाठ, पुन्हा काकडा तसा. जे जे काही ज्ञान आहे ते हृदयामध्ये असतं महाराज प्रत्येकाचं. तसं ते शुद्ध ज्ञान असणारं प्रभू रामचंद्राचं ज्ञान हृदयामध्ये आहे. आणि जे काय अभक्त आहेत त्या ज्ञानाचा स्वीकारच करीत नाही. जे काय देवाचे भक्त आहेत त्या ज्ञानाचा स्वीकार करतात आणि ते देवापाशीच राहतात आणि अभक्त ते जवळ येत नाहीत, ते दूर राहतात. अशा प्रकारे प्रभू रामचंद्राच्या ज्ञानाचा असताना वर्णन करून आणि ते ज्ञान हृदयाच्या ठिकाणी धारण केलेलं आहे. आणि जे जे सत्य भक्त आहेत का त्याला त्याला त्या कृपा आशीर्वादानं ते ज्ञान प्रभू रामचंद्र देत आहेत.
निरसोनी बाह्य साधन हृदय घ्यावया समाधान, ज्ञान मुद्रा दावी आपण दक्षिण हस्ते श्रीराम.
दक्षिण हस्ते श्रीराम निरसुनी बाह्य ज्ञान आंतर्ज्ञान घ्यावे आपण. जे काय बाह्य साधना आहेत का महाराज, जे काय साधू संत आहेत बाह्य साधना सोडून देतात आणि अंतर्ज्ञान घेतात. आणि त्या साधकाला देवानं दक्षिण हाताच्या ठिकाणी ठेवलं महाराज. कुण्या दक्षिण हस्ते म्हणजे उजव्या हाताच्या ठिकाणी ठेवलं आणि उजव्या हातानं देव त्या साधकाला दान देतात, प्रभू रामचंद्र त्याला दान देतात. अशा प्रकारे
आपुले माया फुलवारी अलिप्तपणे धरे हरी, राम पाहता निर्धारी बाधा न करी हरी माया.
बाधा न करी हरिमाया, आपली माया आपुलियावरी. भगवंतानं स्वतःची माया स्वतःवर धरलेली आहे आणि ती जी काय माया आहे, जे खरे भक्त आहेत का त्या भक्तावर तिचा प्रयोग होत नाही महाराज. जे काय खरे भक्त आहेत का, तुकाराम महाराजासारखे, ज्ञानेश्वर महाराजासारखे, नामदेव महाराजासारखे, अंगदासारखे, हनुमंतासारखे, राजा सुग्रीवासारखे जे काही खरे सत्य भक्त आहेत का, त्या मायेचा प्रयोग त्यांच्यावर होत नाही. आपली माया धरी आपुल्यावरी, स्वतःचीच माया देवानं प्रभू रामचंद्रानं स्वतःवर धरलेली आहे. जे काही सत्य भक्त आहेत त्यांच्यावर तिचा प्रयोग होत नाही आणि जे अभक्त आहेत तिच्यावर तिचा प्रयोग झाल्याशिवाय राहत नाही. त्या मायामुळे जवळच येत नाही. मग खरे भक्त आहेत देवाच्या जवळ येतात, कारण की त्या मायाचा प्रयोग त्या भक्तावर होत नाही. आणि जे काही सत्य भक्त आहेत का, खोटे भक्त आहेत का, ते देवापर्यंत येतच नाही. ते मायाचा प्रयोग त्यांच्यावर होतो आणि तिकडे माया म्हणजे संसार महाराज, संसारातून परमार्थाकडे लोक येतच नाहीत. मायारूपी संसारामध्ये गुंतल्या जातात आणि खरे जे काही भक्त आहेत मायारूपी संसार त्यांच्यावर देव जाऊ देत नाही, त्यांना देवाचं स्मरण होतं आणि देवाकडे ते येतात. अशा प्रकारे.